संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये अजित पवारांना मानाचं पान, थेट अमित शहांच्या उजव्या हाताला स्थान. भाजपच्या नेतृत्वातील एनडीएची नवी दिल्लीतील सेंट्रल हॉलमध्ये महत्त्वाची बैठक आहे. एनडीएमधील पक्षांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित आहेत. तसंच एनडीए खासदारांची सुद्धा आजच बैठक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना संसदीय पक्षाचा नेता म्हणून निवडण्यात आलंय आणि त्यानंतर मोदी आपल्या तिसऱ्या कारकिर्दीचा रोडमॅप सांगतील. त्याशिवाय नरेंद्र मोदी आजच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. बैठकीसाठी शिवसेनेचे सर्व खासदार दिल्लीत आहेत. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि उपमुख्यमंत्री फडणवीस या बैठकीला उपस्थित आहेत. महत्त्वाचं म्हणजे या बैठकीवेळी ajitpawar हे अमित शहा यांच्यासोबत मंचावर उपस्थित होते. eknathshinde हेही मंचावर नितीश कुमार यांच्या शेजारी बसलेले दिसले. devendrafadnavis हे एनडीएच्या नेत्यांसोबत सेंट्रल हॉलमध्ये बसले होते. राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे ajitpawar यांना मंचावर बसण्याचा मान मिळाला. eknathshinde ही शिवसेना पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनाही मानाचं स्थान मिळालं आहे. ajitpawar अमित शहा यांच्या शेजारी मंचावर बसले होते. Bureau report, SBN Marathi, Delhi.